परळीच्या कन्हेरवाडी येथे पेट्रोल पंपाजवळ एसटीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून बसचे समोरील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परळी तालुक्यातील कन्हेरवाडीजवळ रघुनाथ पेट्रोल पंपाजवळ हा भीषण अपघात झाला. एसटी महामंडळाच्या बसने डिवायडरला जोरदार धडक दिल्याने बसच्या समोरील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक आठ जुलै रोजी साधारणतः अंदाजे दुपारी तीन वाजता घडली आहे. एम एच झिरो चार ओ एन शहाण्णव डबल झिरो या क्रमांकाची एसटी बस होती. ही परळीच्या दिशेने निघाली होती. मात्र रस्त्याचा काही भाग अरुंद असल्यामुळे चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि बस थेट डिवायडरला जाऊन आदळली. या झालेल्या भीषण अपघातात समोरील इंजिन तसेच चाका बाजूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. घटनेनंतर काही वेळासाठी रस्त्यावर वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना बस रस्त्याच्या कडेला करून वाहतूक पूर्ववत केली. स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार संबंधित रस्ता अत्यंत अरुंद असून स्थानिक अनेक वेळा प्रशासनाकडे या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाची मागणी करण्यात आली होती. मात्र अद्याप उपाययोजना झालेली नसल्यामुळे या अपघाताची शक्यता कायम राहत आहे.